जिल्हा परिषद महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बच्चूभाऊ कडू यांचा रांजणगाव गणपती येथे आढावा. रांजणगाव गणपती येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष तसेच महाराष्ट्र राज्याचे माननीय राज्यमंत्री माननीय बच्चूभाऊ कडू यांनी आगामी जिल्हा परिषद आणि महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक घेतली.
करणार.
जिथं आता सक्षम उमेदवार आहे तिथं आपण काही ठिकाणी युती करून आता ते स्थानिक प्रश्न आहे, स्थानिक लेवलवर काय कार्यकर्ता निर्णय घेतो त्याच्यावर आहे.
पुणे जिल्हा आणि शिरूर तालुका मुख्यतः आपण या परिसरामध्ये फिरत आहात, तर ह्या संदर्भात काय सांगाल? इथं आपले काही उमेदवार असणार का?
आता आम्ही जिल्हा परिषदच्या पुणे जिल्ह्यामध्ये किंवा एक किंवा दोन किंवा तीन लढू शकतो. जसं महानगरपालिकेमध्ये तीन आहे, कार्यकर्ते आहे, पण पैशाच्या आणि धर्म आणि जातीच्या या याच्यामध्ये तो कसा टिकत, सगळ्यात मोठी गोष्ट आहे का अर्थकारण राजकारणामध्ये फार मोठ्या प्रमाणात आलेलं आहे.
हं.
त्याच्यामुळे आमच्याकडे असणारा कार्यकर्ता हा कामाचा आहे, पण पैसा नाही आहे.
बरोबर.
तो जातीचा झेंडा घेऊन नाही आहे, धर्माचा झेंडा, त्याच्यामुळे मोठी अडचण आहे. खरं तर पैसा नाही आहे तर कमसे कम धर्माचा झेंडा तरी पाहिजे, किमान जातीचा तरी झेंडा पाहिजे. आणि ते दोनही गोष्टीवर आम्ही काम करत नाही. आम्ही शेतकरी, कामगार, कष्टकऱ्यांचं काम करतोय. जातीचे झेंडे घेऊन आम्ही काम केलं नाही. तर दोनही गोष्टींना आजच्या राजकारणात तो फार पुरेसा नाही आहे. एकतर या, या आजच्या घडीच्या राजकारणात प्रचंड पैसा पाहिजे, नाही तर धर्मकारण तरी पाहिजे. आता दोनही नसलं तर फक्त कष्ट आणि सेवा याच्यावर आजचा मतदार मतदान मारण का नाही मारण हा प्रश्न आहे. लोक म्हणतात लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, पण लोकशाही जिवंतसाठी लोकशाही जोगते माणसं तर पाहिजे ना. आज तुम्ही पाहतोय का एकूण मतदान होतं साठ टक्के, चाळीस टक्के तर त्यांना काही लेनदेनच नाही आहे. राहिलेल्या चाळीस टक्क्यामध्ये साठ टक्के लोक चाळीस टक्के लोक पैसे घेतात, वीस टक्के इमानदारीनं मारतात. मला एका वकिलांना आत्ताच प्रश्न विचारला, भाऊ काही लोक चार चार पार्टीकडून पैसे घेतात, त्याच्याही मताला एकच किंमत आहे आणि आम्ही पैसे न घेता मतं मारतो त्याचंही मत एकच. म्हटलं असं कसं निवडता येईल आता ते? म्हणजे देशामध्ये काय आहे का पैसे न घेता प्रामाणिकपणे जात पात धर्म न पाहता काम पाहून मतदान करणारा एक मतदान आहे, तसाच असा उमेदवार पण आहे. पण आता ही वर्गीकरण झालंय, प्रचंड पैसा तुम्हाला माहित आहे का एका नगरसेवकाला क वर्गाची नगरपालिका असेल म्हणजे तिचं बजेट जास्तीत जास्त दहा पंधरा वीस लाखाच्या पन्नास साठ लाखाच्या वरती तिचं स्वतंत्र बजेट नसेल, त्या बजेटच्या नगरपालिकेमध्ये आता नगरसेवक होताना पंधरा ते वीस वीस लाख रुपये खर्च करावा लागतो. म्हणजे जिथं चार हजार मतदान आहे, तीन हजार मतदान आहे, आता दोन हजार मतदान असणाऱ्या ठिकाणी उमेदवार पंधरा पंधरा लाख जर खर्च करत असेल तर तो कारण कशासाठी खर्च करतोय, काय कारण आहे, तो काढणार कसा आहे, किंवा त्याच्याजवळ हे पैसे त्याला रिटर्न पाहिजेच नाही.